नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी Rohini Patil तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे आहे माझा आमचा गोठा. तर या गोठ्यामध्ये आवरायला आज आम्ही आलो आहे. म्हणजे दरवेळेस आम्ही म्हणजे तसं आमच्या घरी तर माणूस आहे लावलेला, म्हणजे माणूस म्हणजे पावऱ्या समाजाचे जे आहेत तर ते दोघंजण कामाला आहेत, ते आता शेतात गेलेले आहेत. आणि आमचे बाबा पण नाही आहे, बाबा इथं गेलेले तर दवाखान्यामध्ये त्यांच्या डोळ्याला काही लागलं होतं म्हणून मग आज आम्हा आम्हाला यावं लागलं. आजींनाही बरं नव्हतं तर आज मग त्याच्यासाठी आम्ही आलो. म्हणजे मध्यंतरी जर कधी काही असलं, कोणी नसलं घरी काम गुरांसाठी आवरायला तर आम्ही येतोच. आणि आमचा गोठा हा गावाजवळच आहे, अगदी मागच्या साईडला थोडासा. बघा तुम्ही पाहू शकता इकडे सगळं गाव दिसतंय. आणि इथे या गोठ्यामध्ये इथे जवळच गुरांसाठी पाण्याची सोय केलेली आहे आणि हिच्यातूनच मी आता गुरांना पाणी पण देखील पाजणार आहे. माझा श्री शेण भरतोच आहे, थोडंसं काही राहिलेलं मी भरून घेईन.
ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय. म्हणजेच आपण जर गाईची सेवा केली तर एक प्रकारे आपल्याकडून म्हणजेच विठ्ठलाची सेवा होऊन जाते असा या म्हणीचा अर्थ आहे. आणि नक्कीच करावी, मी तर म्हणते ज्यांच्या घरी गाय आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच ही सेवा करावी गायींची. तर असं काही नाही, मॉडर्न मॉडर्न वगैरे असं काही नाही राहत. आणि आम्ही तर खेड्यात असल्यामुळे की आम्हाला म्हणजे ही लाईफस्टाईल आमची अगदीच भिन्न न करण्यासारखी आहे. म्हणजे आमच्या आयुष्याचा हा एक भागच आहे. हे बघा, हे गुरं, आमची जी गुरं आहे ती एकमेकांचं उष्ट पाणी पित नाही, त्यामुळे मला त्यांचं उरलेलं जे शिल्लक पाणी असतं ते सगळं मला टाकून द्यावं लागतं. इकडे माझ्या जाऊबाई आहेत, या जाऊबाई देखील चारा पाणी शेण सर्व आवरत आहेत. म्हणजे आमच्या गावात एक रीतच आहे, जर पुरुष मंडळी घरी नसतील तर स्त्रिया या गाईंची गुरांची देखभाल करायला गोठ्यात जात असतात आवरायला. तर आणि खूप असं आल्हाददायक हे वातावरण आहे आजचं, तुम्ही पाहू शकता. खूप छान आणि मनमोकळं ताजेतवानं मन होऊन जातं एक प्रकारे सेवा करून. आता मी हा चारा घेतला आहे टाकायला. हे जे आहे आमच्या शेतातला कापूस होता, तर ते कापसाचं म्हणजे उपडून आणलेलं आहे ते काय कापसाची जी झाडं होती ती उपटून आणली. म्हणजे आता त्याच्यातून आम्ही वेचणी करून झालेली आहे आणि ते आता गुरांना टाकतोय. तसा कोरडा चारा देखील आहे, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि इकडे पाण्यासाठी खूप मोठा असा हा हौद बांधलेला आहे. आणि हे जे आहे हे हिरवं गवत गुरांना चांगलं होऊन जातं थोडंसं, म्हणजे तोंड लावायला जसं आपण सारखं सारखं त्यांना कंटाळा येतो हे खायचा, कोरडं कोरडं खात असतात ना ते, त्यामुळे. तर इथे मी शेण पण भरत आहे.
आणि चांगलं असतं. विदेशात तर काऊ कडलिंग हा एक म्हणजे नवीन प्रचारात आलेला आहे. काऊ कडलिंग म्हणजे गायींच्या सानिध्यात काही वेळ घालवणं. याच्यासाठी ते लोक बक्कळ पैसा मोजतात आणि गायींच्या सानिध्यात राहण्यासाठी ते जातात, जेणेकरून हृदयाची स्पंदने वगैरे त्यांची व्यवस्थित होतात आणि बऱ्याच म्हणजे आजारांवर त्याच्याने म्हणजे फायदा होतो. त्यामुळे काऊ कडलिंग हे विदेशात खूप प्रचलित आहे.
माझा श्री पण करतोय आता, त्याला पण हंबाचं शेण भरायला लई आवडतं. हे छोटे छोटे गुरं तर त्याला खूप आवडतात. अगदी त्यांच्याजवळ येऊन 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 परत परत खेळत असतो. त्याचे वडील वगैरे काम करतात तेव्हा खड्यामध्ये. <laughs> हळूहळू कर, ठीक आहे. तुमचं अशा पद्धतीने खडं. ही एक गोठा आहे आमच्या गाईंचा. ही गाय आमची.
पुन्हा म्हणा हे पहिले आम- आपले.
आमच्याकडे आधी म्हणजे जवळपास सतरा गायी होत्या, पण कसं आहे की सर्वजण आम्ही जॉब म्हणजे मी आणि हे जॉबला असल्यामुळे तर एवढं सगळं आवरणं खूप नाही होत आणि त्यामुळे मग बाकीच्या गायी आम्ही विकून दिल्या आहे. आता फक्त ह्या दोन गायी आणि बैल जोडी एवढंच आहे. या दोन गायींची ही गुर हे दोघं वासरं हे दोघं वासरू त्या गाईचे आहेत. दोघं वासरू आहेत, हे दोघं या गाईचे आहेत. आणि बाकीचे चार पाच जे आहेत ते आम्ही शेतामध्ये अजून त्यांना बांधलेलं आहे की दिवसभर चारा पाणी थोडी कमी होऊन जाते. आता शेतीची पण पिकांची काढणी होते, मग ते शेत मोकाट असतं, सॉरी मोकळं असतं शेत आणि त्याच्यामुळे ते गवत खाण्यासाठी म्हणून थोडं मोकळं होतं ना, म्हणून मग आम्ही ते गुरं शेतामध्ये बांधलेले आहेत. इथे आहे आमच्या जे कामाला आलेले माणसं आहेत त्यांची ही राहण्याची जागा. इथे सोय केलेली आहे आम्ही. इकडे त्यांची चूल वगैरे आहे. इथे कपडे वाळत घातले, वाळत किंवा मग रोज डेली यूजचे कपडे त्यांच्या स्टोरेजची जागा आहे. आणि इथं लहान मुलगी आहे त्यांना एक छोटीशी, म्हणजे त्यांना पाच लेकरं आहे पण एक लहान आहे पाच नंबरची, तर तिच्यासाठी हा झोळी तयार केलेली. तर अशा पद्धतीने असतं. आम्ही त्यांना उन्हाळ्यात कूलर देखील दिलं होतं बाळ लहान असल्यामुळे, पण त्यांनी बघा हे अशा पद्धतीने हालत करून ठेवली, त्याची अगदी अवस्था बिकट झालेली आहे. तर इथे त्यांना असं लाईटची सुविधा वगैरे आहे. इकडे ह्या बाजूला बघा ही खाट देखील त्यांना दिली होती झोपायला, पण त्याची पण अवस्था खूप बिकट करून ठेवलेली. इथे गुरांसाठी आम्ही भरलाय चारा आणि त्याच्यात आहे हा भुईमुगाचा पाला आहे वरती, आणि ही खाली जी आहे ती ज्वारीचा आणि मक्याच्या चाऱ्याची कुट्टी करून भरून ठेवलेलं आहे. तर तो जो फावडा आहे त्याच्याने आम्ही तिला टाकत असतो गुरांना. आता मी ते देखील टाकणार आहे गुरांना.
आता इथे मी हा कुट्टीचा जो चारा आहे तो पण टाकेल, म्हणजे जेणे आम्ही शेण वगैरे आवरलं ना तोपर्यंत त्यांचा तो हिरवा चारा जो होता तो जवळपास संपुष्टात आलेला आहे आणि त्यामुळे मग आता दुसरं वैरण म्हणून हे परत टाकून जातो. म्हणजे आता चार वाजेला संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यानच त्यांना चारा टाकण्यात येईल. आता दुपारचे दोन वाजत आहेत. तर अशा पद्धतीने हा कोरडा चारा देखील मी गुरांना थोडा थोडा टाकून घेत आहे. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण असं मुक्या प्राण्यांसाठी काहीतरी करतो, म्हणजे ते करण्याची आपल्याला एक संधीच असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.